नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी श्वेता. तर आता मस्तपैकी बाहेर पावसाचं वातावरण झालंय, तर मी बनवणार आहे आता चहा. दुपारी आम्ही भाजी मार्केटला गेलो होतो, तर तिथं मला गवती चहा भेटला, तर तो मी घेतलाय भाजीसोबत. तर आता मी बनवणार आहे मस्तपैकी गवती चहा. गवती चहा खूप छान लागतो, त्याची टेस्ट एक चहामध्ये पिते वेळेस सुगंध येतो, तर छान लागतो तो गवती चहा. आणि शिफ्टिंगच्या नंतर माझ्या हळूहळू चालल्यात बऱ्यापैकी घरामधलं काम झालं आहे सगळं. आता एक इकडली आमची जी बेडरूम आहे ती आवरून घेतली मी, हॉल पण बऱ्यापैकी झाला आहे. आता दुसरी बेडरूम ती पण चाललं आहे माझं हळूहळू. शिफ्टिंगचं काम थोडंसं हेच असतं, अवघड असतं, इकडून एका ठिकाणाहून दुसरीकडे शिफ्ट, सगळा पसारा खूप असतंय ना, बारीक सारीक हे ते भरपूर असते शिफ्टिंगचं. आता इथल्या इथं शिफ्टिंग म्हणलं तर ते पण असतंय, भरपूर काम असतंय. पण आता आमचा गावाकडून इकडं सगळं पसारा आणायचा होता, म्हणून ते खूपच हे होतं. पण येते वेळी सगळ्यांची हेल्प झाली माझ्या भावाची ते. आणि त्या म्हणजे आम्हाला इकडं पुण्यात यायचं होतं, त्याच दिवशी आम्हाला रात्री तिकडून बसायचं होतं ट्रॅव्हल्सनी. मग दुपारी आम्ही सगळा पसारा इकडं पाठवला पुण्यामध्ये आणि त्याच दिवशी रात्री आम्ही इकडं बसलो, कारण की नेक्स्ट डे तर बसता येत नव्हतं, कारण की इथं सकाळी दुसऱ्या दिवशी जे आम्ही तिकडून पसारा पाठवला तो सकाळी इथं टच होणार होता, म्हणून आम्हाला त्याच दिवशी रात्री इकडं बसायचं होतं. बसलो आम्ही इकडं ट्रॅव्हल्सने रात्री. आणि मग त्या दिवशी खूप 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 एक्झर्शन झालं. आणि आल्यावर मग मी सगळं हळूहळू सगळं आवरून घेतले, आता बऱ्यापैकी झाले. तर चला मग किचनमध्ये जाऊया चहा बनवायला. हे बघा गवती चहा, बऱ्यापैकी पेंडी मोठी आहे ह्याची, कांद्याची पात असल्यासारखी ह्याची पेंडी. तर भरपूर दिवस जाणार आहे मला. आणि हे फ्रेश पण राहतंय, असं शिळं होत नाही, म्हणजे हळूहळू ह्याचा कलर चेंज होतो, नंतर नंतर तर परत हेच होऊन जाते, ते पिवळं पडते. पण तसं ते वाळल्याच्या नंतर सुद्धा आपण कट करून टाकू शकतो, त्याचा वास आहे तसाच राहतो, जात नाही त्याचा वास. तर आता त्याला धुवून घेते मी, धुवून चहामध्ये टाकते. चहाला ठेवले मी. पाऊस चालूच आहे बाहेर, आवाज येतच असेल तुम्हाला, मोठा पाऊस चालू आहे. आणि ज्यावेळेस आम्ही जेजुरीचा व्हिडिओ बघितला का तुम्ही परत ज्यांनी नाही बघितलं त्यांनी तो जेजुरीचा व्हिडिओ जाऊन बघा आणि कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि त्यावेळी <clears throat> येते वेळी आम्ही दोन साड्या घेतल्या मुलचंदला, तर ते दाखवायचं होतं तुम्हाला. दोन साड्या घेतल्या मी, एक माझ्या मनावर आणि एक त्यांच्या मनावर. तर त्यांच्या आवडीचे दाखवते पहिल्यांदा.
ही आहे पर्पल कलरची साडी, छान आहे, स्मूथ आहे आणि आपण डेली कसं यूज करू शकतो. ही साडी चांगली आहे, कलर पण छान आहे, एकदम डार्क शेड आहे. आणि ही किनार अशी आहे की जे आपल्या काठाच्या साड्या असतात ना तशी किनार आहे ही साईडला आणि मध्ये सिल्क आहे. आणि अशा साड्या घालायला छान वाटतात. आता काठाच्या साड्या माझ्याकडे भरपूर आहेत, भरपूर आहेत साड्या, पण ते घाल म्हणजे लग्न कोणता कार्यक्रम हे ते असल्यावरच ते घालण्यात येतात. आणि अशा साड्या डेलीला कधी आधीमध्ये घालू शकतो आपण. तर ही अशी आहे साडी, दाखवते मी तुम्हाला. असं म्हणजे पदराला पण आहे इथून तिथून हा पदर आणि किनार आहे अशी. आणि ह्याचं ब्लाऊज दाखवते एक मिनिट. ब्लाऊज प्लेन आहे ह्याचं, असं आहे ब्लाऊज. साडी शेवटपर्यंत इथं आहे साडी आणि ब्लाऊज प्लेन आहे, खाली किनार आहे, हाताला किनार आहे. तर ब्लाऊज शिवल्यानंतर छान वाटणार आहे, मस्त वाटणार आहे साडी. म्हणजे ब्लाऊज थोडंसं डार्क शेडमध्ये असल्यामुळं आणि मधलं लाईट शेड आहे. कलर पण छान आहे. यांना आवडली साडी म्हणून मग ही घेतली. असे छान आहे एकदम मस्त, डेलीसाठी चांगलं वाटतं साड्या अशा घालायला. काठाच्या साड्या घालायचं म्हणलं की खूपच कंटाळा येतोय आणि असं तसं कार्यक्रमामध्येच घालण्यात येतात ना त्या, आधीमध्ये घालण्याचं काही हेच येत नाही. त्यात त्यात आपण ड्रेस हे ते वापरतो, त्याच्यामुळे साडी काही घालण्याचं हेच नाही, फक्त घ्यायचं आणि कपाटात ठेवायचं. त्यांचं तर तेच असते नेहमी की साडी घेते तू पण घालतच नाही. पण काय करणार आता, आवडल्यावर घ्यावंच वाटतंय. दुसरी दाखवते साडी, रेड कलरची आहे. हा पदर आहे, पदराला गोंडे आहेत असे आणि अशी किनार आहे हिची. उलट झालं होतं, ही किनार आहे. थोडंसं मागून ही तर डेलीला कशी वापरा, रफ अँड टफ. कपडा पण ह्याचा छान आहे, ह्याची काठ पण छान आहे, मस्त आहे ही पण साडी. ह्या साडीचं पण ब्लाऊज असंच आहे, प्लेनच आहे. मी काढले बाजूला त्याचं ब्लाऊज, प्लेनच आहे ब्लाऊज हे. त्याला म्हणजे हाताला किनार वगैरे नाही ब्लाऊजला, एकदम प्लेन आहे. ही पण छान आहे, ही माझ्या आवडीची आहे.
अशी मस्त आहे पण त्याचं काठ पण छान आहे. दोरीचं काम केलेलं आहे काठाला. अशा होत्या ह्या दोन साड्या. आणि तेच ना साड्या आता मी तर इथून ठरवलं की सिल्कमधूनच जास्त घ्यायच्या, काठाच्या भरपूर झाल्यात साड्या भरपूर, म्हणून आता मग अशाच घालण्यात येतात अधूनमधून, म्हणून मग सिल्कच्या साड्या घ्यायच्या. आणि <clears throat> अशा हे नेसायला लवकरात लवकर नेसता येते पटकन. काठाच्या साड्यांना वेळ लागतो खूप, म्हणजे काठाच्या साड्या कुठं असा रोज अधूनमधून तर कुठं घालतो आपण, सणाला किंवा लग्नाला, जवळचं लग्न असल्यावर जास्त तयार होतो आपण. पण अशा साड्या अशा अधूनमधून कधीही घालू शकतो ना आपण, मग ह्या पटकन घालता पण येतात आणि आपल्याला म्हणजे कामात वगैरे असं बरं पडतं, जास्त असं सांभाळायची गरज नाही ह्याला. आणि काठाच्या साडीला वेळ लागतो खूप, त्यातल्या त्या सवय नसल्यावर तर अवघडच आहे. सवय म्हणजे साडीची सवय असली पाहिजे, अधूनमधून साड्या घातल्या तरच त्याची सवय होते ना. आता हे राहिले असते तर म्हणले असते तू सांगतेस म्हणले असते हे. त्यांना आवडते मी साडी घातलेली, ते सारखं म्हणत राहतात अधूनमधून साडी घालत जा, तर घालते मी साडी, असं नाही, पण ते कसं सवय नसल्यामुळं आता डेली जर साडी घातले ना तर ते साडीच घाला वाटते असे रोज. पण आता आमच्या सासरी पण काही प्रॉब्लेम नाही की बाबा हेच घाललं जा तेच घाललं जा असं नाही, ड्रेस गाऊन वगैरे तिकडं वापरू शकते मी. आणि इकडं आता तर आपल्या मनावरच असते ना, म्हणून असं ते साडीची जास्त सवयच नाही. पण आता इथून घालणार आहे मी डेली साडी, म्हणजे अधूनमधून घालणार. रात्रीचा स्वयंपाक करते मी, तर शेपू करणार आहे भाजीला मी. ह्याला निवडून घेतले, धुवून घेतले स्वच्छ. आता पावसाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळं माती खूप निघते हिरव्या भाज्यामध्ये, याला 2 वेळे धुवून घेतले मी स्वच्छ. आता हे हिरव्या मिरचीत पण छान लागते, नाही लाल तर मिरचीमध्ये आपल्या डेली असतेच. श्रेया सुद्धा मदत करू लागते मला, कांदा कट करते, म्हणजे कट मी तिला करू देत नाही, पण ते मध्ये मध्ये असते तिचं की मम्मा हे करायचं आहे ते करायचं. आणि तिला कच्चा कांदा आवडतो खायला, टोमॅटो आवडतो. हो ना श्रेया?
टोमॅटो
टोमॅटो खायचे, कट करायचंय, नको थांब थांब नंतर कट केल्यावर देते हा तुला. हां ओके
ओके.
तर मी हिरवी मिरची टाकणार आहे भाजीला, हिरव्या मिरचीची करणार आहे. तर त्याच्यात काही वाटून घेते वेळी लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे, 2 ते 4 लसणाच्या पाकळ्या. हिरवी मिरची टाकल्यामुळे छान लागते शेपू, आणि लाल मिरचीमध्ये सुद्धा छान लागते. आणि मुगाच्या डाळीत करणार आहे मी, मुगाची डाळ धुवून घेतली मी, गावरान डाळ आहे. तर आपलं हिरव्या भाज्यामध्ये मुगाची डाळ, मुगाची किंवा मसुरीची अशी थोडीशी डाळ टाकतो आपण. तर ते काय करायचं की सुरुवातीला एक 5 मिनिटं भिजत ठेवायचं पाण्यामध्ये, म्हणजे डाळ शिजायला वेळ लागते ना.
कोणतीही डाळ शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. 5 मिनिटं भिजवल्याच्या नंतर थोडंसं लवकर शिजते डाळ, वेळ लागत नाही. म्हणून आधी थोडंसं 5 मिनिटं भिजवून ठेवायचं. आता लसणाच्या पाकळ्या मी घेतल्या सोलून, त्याला मिक्सरमध्ये काढून घेते. काय श्रेयू, फोडणीसाठी कांदा कट करून घेते मी. कांदा फक्त कांद्याची फोडणी सुद्धा चांगली लागते, टोमॅटो नाही टाकलं तरी चालते, पण मी टोमॅटो वापरणार आहे. है ना श्रेया? टोमॅटो टाकायचं का भाजीत? भाजीत टोमॅटो टाकायचं?
भाजी. टोमॅटो.
हां, श्रेयाला आमच्या नॉनव्हेज आवडते है ना श्रेया? हां, काय आवडते तुला सांग बरं? नॉनव्हेज फिश आवडते श्रेयाला, है ना श्रेया? फिश आवडते का?
फिश आवडते.
हां, अजून चिकन? चिकन आवडते.
चिकन आवडते.
हां, कच्चच कांदा.
कच कच गाणं.
गाणे पण आवडतात श्रेयाला खूप, गाणे म्हणायला. कोणतं नवीन गाणं आलं की पटकन कॅच करते आमची श्रेया, लगेच म्हणायला सुरुवात होते तिचं गाणं म्हणायचं. आजकालच्या लेकरांना सांगायची गरज नाही, कोणतंही शिकवायची गरज नाही, आपोआप शिकतात लेकरं. चला तर इथं कढई गरम झाली, मी भाजी करणार आहे आता. फोडणीला जिरे वापरणार आहे मी, थोडीशी जिरे आणि कांद्याला हे कांद्याची फोडणी. हिरवी मिरची वाटून घेते. मिरची तिखट आहे वाटतं जास्त, ठसका आला एकदम त्याचा. शेपू पण कट करायचे राहिले अजून.
काय? शेपू कट करून घेतले मी इथं. इकडे डाळ पण शिजली असेल थोडीशी, 5 मिनिट झाले. पाणी टाकलं नव्हतं मी, पाण्याची गरजच नाही, कारण की शेपू धुवून घेतले ना तर त्याच्यामध्ये भरपूर पाणी असते, ते भाजीला पाणी सुटते, त्याच्यामुळं भाजी वाफेवरच शिजवून घेणार आहे. थोडीशी शिजली डाळ, आता शेपू टाकून घेते. भाजी ठेवली आहे शिजवायला आता. नंतर मीठ टाकलं मी, नाहीतर म्हणसाल तुम्ही की भाजीत मीठच टाकलं नाही. <laughs> नंतर भाजी टाकल्याच्या नंतर मिक्स केल्याच्या नंतर मी चवीनुसार मीठ टाकले त्याच्यात. तर अशी होती माझी पद्धत भाजी बनवायची. आणि <clears throat> sir व्हिडिओला इथंच थांबवते. भेटूया लवकरच दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय.